मसाले भाताची आता इथं तयारी केलेली आहे. तांदूळ घेतलेत, बटाटा. आज ना म्हणलं चला मसाले भातच घालावा. तर इथं मस्तपैकी मी सगळं कट करून ठेवलेलं आहे. टोमॅटो, कांदा, गाजर, परत कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची आणि इकडं पण तांदूळ काढून घेतले. तर थोडं आलं लसणाची पेस्ट घेतली, धना पावडर आणि थोडासा मसाला घेतलेला आहे. हिरवी मिरची टाकल्याच्या नंतर थोडासा मसाला आणि सोयाबीन थोडीशी गरम पाण्यात भिजायला ठेवली. तर आज सोयाबीन मसाला भात बनवायची, तर चला तुम्ही पण पहा कसा बनवते. तर कुकरमध्येच बनवते, कारण कुकरमध्ये पटकन होईल आणि भूक पण लागलेली आहे, म्हणलं आता लवकर होईल, त्याच्यामुळं असा चाललेला आहे मसाले भात बनवायचा. तर कुकर गरम झाला का त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं एकदम सोप्या पद्धतीने. हा भात आहे ना सगळ्यालाच आवडतो आमच्या घरामध्ये. वरण भातापेक्षा मसाले भात बनवला ना तर थोडा जास्त बनवला तरी राहिला संध्याकाळचं तरी पण खातात सकाळचं. तर इथं मग तेल टाकून घेतलं, त्यात आता जिरे मोहरी टाकून घेते आणि थोडीशी ना मी मिरे टाकले आधी 2-3, थोडेसेच टाकायचे म्हणजे त्याने पण चांगला होतो मिरे लवंग. आणि पण लवंग वगैरे संपली होती माझ्याकडची, थोडेसे मिरेच होते, मग मी 2-4 मिरे टाकून घेतले आणि जिरे आणि मोहरी टाकून घेतली. तर जिरे मोहरी चांगले एकदम चांगले तडतडले आणि त्याच्यानंतर मग कांदा टाकून घेतला. कांदा असा उभा कापून घ्यायचा पातळ आणि कांदा पण चांगला परतून द्यायचा मसाले भाताला, नाही तर कच्चा ठेवला ना त्याचा उग्रवास राहतो. त्याच्यामुळं कांदाच जेवढा चांगला तळण तेवढा मसाले भात चांगला लागतो. तर आता इथं मसाले भात बनवत आहे, तर कांदा पण टाकला, त्याच्यानंतर मग थोडंसं आहे ना कढीपत्ता पण टाकून घेते आणि मिरच्या पण टाकल्या त्याच्यामध्ये. तर मिरच्या मी फक्त त्याचे आहे ना थोड्याशा चिरा पाडून घेतल्या होत्या आणि तशाच अख्ख्या मिरच्या टाकल्या होत्या. म्हणजे भात खाताना काय होतं, भातामधल्या मिरच्या बाजूला काढून टाकता येतात. थोडेसे शेंगदाणे टाकले, शेंगदाणे पण तेलामध्ये चांगले तळून द्यायचे. मसाले भातामधले शेंगदाणे पण छान लागतात खायला, त्याच्यामुळे थोडेसे टाकून घ्यायचे. तर आता गाजर होतं माझ्याकडे एक, ते सुद्धा मी चांगलं आधी धुवून घेतलं आणि असं कापून घेतलेलं आहे बारीक, मग त्याच्यानंतर टाकून घेतलं. तर थोडंसं गाजर पण परतून देते आणि नंतर मग बाकीचं राहिलेलं साहित्य मी टाकणार आहे. तर इथं सोयाबीन पाण्यात भिजत घातलेली, तांदूळ पण धुवून घेतलेत. मसाला चांगला परतूसपर्यंत कांदा वगैरे तर हे चांगलं परतून घ्यायचं, नंतर टोमॅटो टाकायचं. तर आता एक टोमॅटो चांगला मोठा घेतलेला आहे, तो पण टाकून घेतला बारीक कापून. आणि आता हे सगळं चांगलं परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेतलं. तर परत एकत्र मिक्स करून घेतलं चांगलं. सोयाबीननी पण मसाले भात खूप चांगला लागतो. जर तुमच्याकडं नसेल तर नका टाकू, पण जर असेल घरातनं थोडीशी भिजवून टाका, थोडं भिजत ठेवायची आणि मग टाकायची. तर इथं थोडीशी आहे ना आलं लसणाची पेस्ट टाकून घेते. पाऊज आणलेले आहे त्यातलंच आता मी वापरते, कधी कधी बनवते मी घरामध्ये पण, पण आता एखाद्या वेळेस गडबडीमध्ये मग तेच पाऊज वापरते मी.
तर सोयाबीन पण आता मी चांगली गरम पाण्यात हे केली, ती पिळून घेते आणि सोयाबीन पण त्याच मसाल्यामध्ये परतायला टाकायची कांदा टोमॅटोच्या आणि त्याच्यानंतर मग तांदूळ धुवून ठेवायचे. तर सगळं चांगलं परतून द्यायचं आणि मग वरून मसाले टाकायचे. आता धना पावडर टाकली, परत लाल थोडासा मसाला टाकते घरगुती आपला भाजीमधला, थोडीशी धना पावडर, हळद, बस झालं. एवढंच टाकलं तरी पण खूप चांगला भात होतो. तर हा आहे ना भाजीचा मसाला आहे थोडासा, तो टाकून घेते. बिर्याणी मसाला जर असला ना तो पण मी टाकते, पण आता आमचा आज बिर्याणी मसालासुद्धा संपलेला आहे. तर असं जे असेल घरामध्ये त्याच्यात बनवायचं. तर मी बटाटा आणि तांदूळ धुवून घेतले चांगलं, बटाटा पण सोलून कापायचा. तर मस्त असा भात इथं चालू आहे करायचा. आता फक्त थोडंसं चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याचं प्रमाण टाकायचं. तुमचे तांदूळ जसे असतील तेवढं अंदाजाने पाणी टाकून घ्यायचं. तर थोडंसं मसाले भाताला पाणी जास्त टाकायचं, कारण मग चांगला शिजला ना तर तो पण चांगला लागतो. तर आता इथं मी जास्तीच केलेलं आहे, कारण आम्हाला फक्त मसाले भात खायचा होता सगळ्यांनाच, म्हणून हे दुपारचं काम चालू होतं माझं. तर आता याच्यानंतर आहे ना मी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी देवी गेलेली आहे ना तो व्हिडिओ टाकलेला आहे पुढं, ती क्लिपा टाकलेल्या आहेत मी, ते तुम्हाला मी दाखवते. आता उशीर झाला आहे कारण लेट येतो आहे तो व्हिडिओ, पण म्हणलं चला तो पण तुम्हाला दाखवून घेऊया, म्हणून मग मी तो क्लिपा टाकलेल्या आहेत देवी निघालेली आणि गट पण चाललेले आहेत. तर आता इथं मसाले भात पण तयार झाला. आम्ही आता जेवण वगैरे करतो आणि नंतर तुम्हाला आता दसऱ्याच्या दिवशीचं दाखवते संध्याकाळचं. तर दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळचा हा पहा तुम्ही व्हिडिओ राहिला होता माझ्याकडे तर ते तुम्हाला मी आज दाखवते. तर इथे ना सगळे गट वगैरे खाली आणलेले आहेत. तर बसवलं, कारण तर 11व्या दिवशी तर आता इथं देवीला पण घट वगैरे घेऊन घेतला आणि सगळ्यांनी आमचा पण गट होता, परत दुसऱ्यांचा पण गट होता. तर असं चाललेलं आहे. तर इथं देवीच्या समोरच हा सगळंच काम चालू आहे. तर सगळ्यांनी साईडला उभा राहिलेला आहे. एवढा पाऊस होता पण कोणाला पावसामुळे उशीर झालेला, आता काढलेले तर आता सोहळा विसर्जन करायला घेतलेला आहे. तरी पण सगळे आहे करतात, कारण देवाचं असल्यामुळं सगळ्यांनाच उत्साह आणि हे आलेला आहे, आनंद झालेला आहे. त्याच्यामुळं सगळेच असे नाचतात ना मोठे माणसं पण आणि मुली पण नाचतात, पोरं पण नाचतात. इथं चालू आहे, सगळे सोसायटीमधलेच आहेत, यातमध्ये काय बाहेरचं कोणीच नाही आहे. तर इथं मस्तपैकी आता गेटवर आलेले आहेत. तर गेटवर पण परत डान्स चालू झालेला आहे त्यांचा. तर फटाकडे वगैरे सगळं आणलेलं होतं. तर देवीच्या समोर आता इथं दुसऱ्या माणसांनी तिथलेच फटाकडे पेटवून दिलेले आहेत. तर रस्त्यावर फटाकडे वाजायचं देवीच्या समोर चालू आहे.
तर आता 9-10 दिवस म्हणजे जवळजवळ आता 11 दिवस देवीचं चालू होतं आरती वगैरे प्रसाद हे सगळं. पण आता आज देवीचं विसर्जन होणार आहे, त्याच्यामुळं मग संध्याकाळी 7:30-8 वाजता देवी काढलेली ह्याच्यातून सोसायटीमधून. आणि तिथं जवळच एक अर्धा तास लागतो जायला, पाय पाय जर गेलं तर अर्धा तास नाही 15-20 मिनटं लागत असतील. एवढ्याच जवळच्या अंतरावर तिथं मोठा तलाव आहे, तिथं जाऊन विसर्जन करायचं. तर आता मस्त इथं फटाकडे उडत होते आणि मग पुढं पण रस्त्याने ट्रॉफिक होतं थोडंफार, पण कडेकडेने देवी घेऊन जायचं चाललेलं आहोत आम्ही. तर आम्ही पण असं कडेकडेने चालत होतो, मुलं इकडं होते, सगळ्या बायका होत्या सोसायटीतल्या आणि पोरी पण होत्या, मुलं पण होते. तर असं त्यांचं चाललेलं आहे डान्स करायचं. इथं पण चालू आहे, कारण इथं लाईट वगैरे आहे ना, तर चांगलं दिसतं इथं. ते बाबीन त्या पण नाचत होत्या देवीच्या समोर. असं नाचत नाचतच देवीचं विसर्जन करण्यात येत होतं. तर आता जवळजवळ आलो तलावाचे 5 मिनटं बाकी आहे, तिथं जवळच तलाव आहे. तर इथं तलावामध्ये तिथं गणपती वगैरे सगळं बुडवतात तिथं. त्याच्यानंतर मग आता देवी तिथं जवळ गेलं ना, काढून घ्यायची, आरती वगैरे करायची सगळं. म्हणजे जसं घरातून आरती वगैरे करून आणतात तसं तिथं गेल्यावरसुद्धा गट वगैरे उतरून घ्यायचे, देवीची आरती करायची, नंतर विसर्जनाला त्यांच्याकडे द्यायची. त्यांच्याकडं पण विसर्जनासाठी गाडी असते, त्या गाडीमध्ये ते आतमध्ये पाण्यात घेऊन जातात आणि बुडवतात. तर ते तुम्ही आता पहा पुढे कसं विसर्जन देवीचं होतं. आरती वगैरे सुद्धा आम्ही तिथं आता गेल्याच्यानंतर करणार आहोत. तर आता मुलींचं काय जवळजवळ आले तरी त्यांचं नाचायचं काय संपत नाही. पोरी पोरी आहेत सगळ्या सारख्या वारख्या, तर त्यांचं चालूच आहे दोघी चौघीजणी. तर आता तलाव जवळच आलेला आहे विसर्जनासाठी. तर चला मग आता विसर्जन करूया, आरती करूया. ते तुम्ही पुढे पहा. आता आरती वगैरे करून घ्यायची आणि गट वगैरे सगळं पाण्यामध्ये सोडून द्यायचं. देवीचं सगळं काय असेल ज्या वस्तू चांगल्या चांगल्या ते काढून घेतात, साडी वगैरे काय घेत नाहीत. तर आता जवळ आलो टेम्पोपाशी, पण चला. आणि नवीन असेल ना चॅनलला तर खरंच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करत जाता. पहा पुढे देवीचं विसर्जन आणि आरती.
देवीला इथं जागा ठेवा, देवीला इथं जागा ठेवा.
पिशवीत टाक ना एकदाच, एक एक कशाला.
देवीची काढ ना आता देवी एकदा. पिशवी काढती.
ताट तयार करा.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा.